पालघरमध्ये आदिवासी आरक्षण बचावासाठी जनआक्रोश मोर्चा. पालघर जिल्ह्यात आज आदिवासी आरक्षण बचाव कृती समितीच्या नेतृत्वाखाली झालेल्या मोर्चात लाखो आदिवासी बांधवांनी सहभाग नोंदवला. सकाळपासून बिरसा मुंडा चौक परिसरात आदिवासी महिला, युवक, विद्यार्थी आणि नेत्यांचा जनसागर उसळला होता. बंजारा धनगर हटाओ, आदिवासी आरक्षण बचाओ आणि आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं अशा घोषणांनी पालघर शहर दणाणून गेलं. मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचल्यावर जिल्हाधिकारी डॉक्टर इंदू राणी जाखड यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. निवेदनात बंजारा आणि धनगर समाजाला अनुसूचित जमातीत समाविष्ट करण्याच्या हालचालींचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला.
हा विषय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बंजारांच्या अनेक राज्यांमध्ये, कानाकोपऱ्यामध्ये, जिल्ह्यांमध्ये सर्वांनी असं ठरवलं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक मोर्चा हा भव्य आदिवासी समाजाचा निघाला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आपण सर्व ठरवलं. हे ठरवत असताना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक आदिवासी समाजाचे मोर्चे प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर निघाले, परंतु ह्या मंचावरील असलेल्या सर्व जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी प्रतिनिधी, सर्व आदिवासी संघटना या खऱ्या अर्थाने माझे सर्व आदिवासी बांधव आणि माझ्या आदिवासी बांधवांनी या महाराष्ट्रात एक विक्रमी मोर्चा या पालघर जिल्ह्यामध्ये काढला. त्याच्यामध्ये सर्वप्रथम आपल्या समोर मी नतमस्तक होतो, कारण की हा जो मेसेज आहे हा जिल्ह्याला नाही, हा मेसेज महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारला गेलेला आहे की आदिवासी सुद्धा आता झोपले नाही, जागा झालेला आहे. ही खरी आज आपली ताकद आपण दाखवलेली आहे.
सभेत आमदार विलास तरे यांनी थेट इशारा देत सांगितले की आदिवासी आरक्षण हा आमचा संविधानिक हक्क आहे. बंजारा धनगर समाजाचा समावेश हा असंवैधानिक आहे. गरज पडल्यास आम्ही आमचे आमदारपद सोडण्यासही मागेपुढे पाहणार नाही. मोर्चात खासदार डॉक्टर हेमंत सावरा, आमदार राजेंद्र गावित, आमदार हरिश्चंद्र भोये, माजी खासदार बळीराम जाधव, जगदीश धोडी, रमेश सवरा यांच्यासह अनेक आदिवासी नेते उपस्थित होते. पारंपरिक वेशभूषा, नृत्य आणि घोषणांमुळे संपूर्ण मोर्चा सांस्कृतिक रंगतदार झाला.
आणि विलास तरे या ठिकाणी जेव्हा ठरवलं की आपला तीन तारखेला जो मोर्चा झालेला आहे, त्यानंतर त्यामध्ये सुद्धा आपण सामील झाला पाहिजे आणि सगळ्या संघटनांनी सुद्धा त्या ठिकाणी सगळे आपण एकत्र झालो.
परंतु त्याहीपेक्षा तो एक संदेश सरकारपर्यंत पोहोचला. त्यानंतर सुद्धा हा संदेश सुद्धा सरकारपर्यंत एक मोठ्या विस्तृत स्वरूपामध्ये पोहोचला पाहिजे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने हा भव्य आणि दिव्य अशा प्रकारचा हा मोर्चा बंजारा आणि धनगर आरक्षणाच्या विरोधामध्ये या ठिकाणी आपण काढला. मी विशेष करून माझ्या बंधूंना, पण सगळ्यात जास्त माझ्या भगिनींना मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो.
मुख्य मागण्या: बंजारा व धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करू नये, आदिवासी ते बिगर आदिवासी जमीन हस्तांतरणास विरोध, बोगस आदिवासींची जातवैधता प्रमाणपत्रे रद्द करावीत, पेसा कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करावी, जिल्हा परिषदेच्या सभागृहाला काळूराम काकड्या धोदडे काका यांचे नाव द्यावे, संविधानाचा सन्मान करा, आदिवासींचा अधिकार राखा या घोषवाक्याखाली आंदोलन शांततेत पार पडले. मात्र त्याचा संदेश थेट मंत्रालयापर्यंत पोहोचला आहे. पालघर जिल्हा प्रतिनिधी सतेंद्र मातेरा.